Sandhya' s Marathi Recipe आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला शेंगदाण्याचे चिक्की दाखवणार आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये हे खूपच चांगली असते. नक्की हे ट्राय करून बघा तुम्ही. आणि लेकरं पण आपल्याला पौष्टिक आहार आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये कसं गरम राहण्यासाठी शरीरामध्ये हे नक्की खायचं असतं, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवणार आहे. आता 1 किलो मी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि गूळसुद्धा मी 1 किलोच घेतलेला आहे आणि थोडंसं मी वर टाकलेलं आहे, फक्त एवढाच, जास्त नाही. आणि का की त्याची चव पण छान वाढते, त्याच्यामुळे थोडंसं वर टाकायचा गूळ. त्याच्यामुळे आता नक्की ट्राय करून बघा तुम्ही हे. मी कढई ठेवलेली आहे गॅसवर. त्याच्यानंतर आपल्याला शेंगदाणे मस्त कमी गॅसवर छान भाजून घ्यायचे आहेत अगोदर. थोडे थोडेच मी घेणार आहे आणि खमंग भाजवणार आहे कमी गॅसवर. आपल्याला मस्त खमंग छान भाजून घ्यायचे आहेत सगळे. हे बघा, मस्त आपल्याला कमी गॅसवर व्यवस्थित छान व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघू शकता मी कमी गॅसवर आणि खमंग भाजायचे आहेत आपल्याला. सतत हाल व्यवस्थित झाल्यानं खूप छान होतात आणि सालटे पण खूप छान लवकर निघून जातात. त्याच्यामुळं कमी गॅसवरच छान भाजायचं आपल्याला. हे बघा, कमी गॅसवर मस्त सगळे छान शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत खमंगमध्ये. हे बघू शकता. आता मी हे काढून घेणार आहे. अशा पद्धतीनं आपल्याला शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहेत. बघा, शेंगदाण्याची पूर्ण मी साल काढून घेतलेली आहे, व्यवस्थित बघू शकता सगळे साल काढलेले आहेत. यानंतर आपल्याला कढईमध्ये छान गूळ मस्त पाक करून घ्यायचा आहे. ते बघू शकता कढई मी छान ठेवलेली आहे, कमी गॅस केलेला आहे आता. आणि थोडंसं तूप टाकणार आहे याच्यामध्ये मी. हे छान गावरान तूप आहे घरचं केलेलं, ते टाकायचं आपल्याला. छान वास छान आणि खूपच भारी लागतं, त्याच्यामुळे छान एकजीव आणि कमी गॅस करायचं. आता हे सगळा गूळ आपल्याला याच्यामध्ये थोडं फोडून घ्यायचं हाताने. मस्त सगळं गूळ टाकायचं आहे आपल्याला याच्यामध्ये आणि एकजीव करायचा आहे. हे बघू शकता कसं सांडलेलं आहे इकडं. आता मस्त याला हलवून घ्यायचं आपल्याला एकदा. छान आपल्याला मिक्स करायचा.
व्यवस्थित छान. तूप टाकायचं का बरं की पटकन चिटकणार नाही टाकल्या टाकल्या आणि करपणार नाही, त्याच्यामुळे ना तूप टाकायचं अगोदर थोडंसं. तुमच्याकडे जे आहे ते टाकू शकतात, असं काही नाही कोणाकडे साधं तूप, हे सगळं असं आपल्या मनावर आहे. आता छान एकजीव पाक करून घ्यायचं आपल्याला. आता मिक्स करू छान. हे बघा व्यवस्थित मिक्स केलेलं आहे मी. अजून छान मिक्स एकजीव करून घ्यायचं आपल्याला सगळं. हे बघू शकता तुम्ही, मस्त एकजीव करून घ्यायचे. हे बघू शकता आता छान झालेलं आहे. अजून 5-10 मिनटं मस्त आपल्याला आता व्यवस्थित छान शिजून घ्यायचे त्याला. शिजून म्हणजे कसं शिजवायचं असं नाही, आता हे मस्त एकजीव आधी सगळीकडे मिक्स झालं पाहिजे आणि पाण्यामध्ये थोडंसं आपल्याला टाकून बघायचं की हे घट्ट पटकन झालं का नाही, तेव्हाच ते छान होतं. तर 5-10 मिनटं मी असंच ठेवणार आहे त्याला छान मिक्स करून. हे बघा आपलं मस्त झालेलं आहे. आता थोडंसं पाण्यामध्ये मी टाकून दाखवणार आहे तुम्हाला. हे बघा पटकन घट्ट झालेलं आहे आपलं. तर हे झालेलं आहे आता. आता लगेच आपल्याला त्याच्यामध्ये शेंगदाणे ॲड करायचे आहेत. हे बघा, हे बघू शकता आता. आता मी शेंगदाणे याच्यामध्ये टाकणार आहे आणि मिक्स करणार आहे व्यवस्थित. सगळे एकजीव मस्त लगे. हे बघा दमदमन आपल्याला करायचं व्यवस्थित. सगळे शेंगदाणे मी 1 किलो शेंगदाणे सुद्धा पूर्ण ॲड केले त्याच्यामध्ये. तर तुम्हाला हे बरोबर मी दाखवायले. हे बघा, हे गुळामध्ये आपला गूळ फोडलेला आहे ना, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही तर निघतच राहतात. ते सगळे एकजीव मस्त करून घ्यायचं.
अगोदर मिक्स छान करायचं, नंतर खाली पटकन घ्यायचं, का की ते लवकरच होतं ना, त्याच्यामुळे ताबडतोब नाही घ्यायचं. त्याच्यामुळे अगोदर छान मिक्सिंग करून घ्यायची. आता हे बघू शकता, आता मी सगळं मिक्स छान झालेलं आहे. आता मी गॅस बंद करणार आहे. आणि बघू शकता मी पोळपाट घेतलेलं आहे, त्याच्यावर तूप ॲड केलेलं आहे. आता त्याच्यावर मस्त सगळीकडे पसरून घ्यायचं तूप थोडंसं, आणि याला पण बेलण्याला पण लावायचं आहे, थोडं प्लेटला पण मस्त पसरून घ्यायचं. प्लेटला पण लावलेलं आहे मी. आता हे एक जीव मस्त याच्यामध्ये तुपाचं छान मिक्स झालेलं आहे, तर हे व्यवस्थित करायचं. बघा आता आपल्याला गरम गरम मस्त याच्यामुळे ठेवायचं. गरम असते ना, त्याच्यामुळे दमानं करायचं आणि पटकन करायचं. मस्त बेलण्याने व्यवस्थित पसरून घ्यायचं आणि हाताने थोडंसं पाणी लावूनच हे करायचं. मस्त सेट होऊन जाते. हे बघा, व्यवस्थित आपल्याला बेलण्याने करायचं. पूर्ण छान व्यवस्थित हे बघा, हे बघू शकता तुम्ही. आता याला लगेच कट करून घ्यायचं आपल्याला. कट पण आपल्याला फक्त असं ताबडतोब कट करून घ्यायचं, की थंड झाल्याने ते पटकन नाही होत, त्याच्यामुळे अगोदरच आपल्याला व्यवस्थित हे बघा, मस्त कट करायचं. एकदा सेट झालं ना ते बिलकुल होत नाही, त्याच्यामुळे तुम्ही अगोदरच करून घ्या. तर हे या पद्धतीनं तुम्ही कट डेली लेकरांना सुद्धा तुम्ही डब्यामध्ये किंवा सहज जरी खायला जरी दिलं तरी खूप खूप म्हणजे खूप छान लागतात हे. आणि थंडीच्या दिवसात तर हे नक्की द्यायचं, पौष्टिक आहारसुद्धा आहे. असे तर लेकरं खातच नाही, तर काही पण काही पण करा आणि काही पण द्या म्हणतात तर लेकरं खातच नाही, त्याच्यासाठी थोडं थोडं रोज द्यायचं. हे बघा, मस्त वड्या छान एका बाजूला आपल्याला काढून ठेवायचं. हे बघू शकता तुम्ही, मी बाजूलासुद्धा लगेच ताबडतोब काढून ठेवणार आहे. हे बघा, बिलकुल त्याला काहीच नाही, खूप छान होतात हे. हे बघा, ताबडतोब मस्त वड्या पडलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. हे फक्त कट करायचं आणि ठेवून टाकायचं. मस्त थंड झाले की ना, हे बघा सेट पण झालेले आहेत लवकर, त्याच्यामुळे ताबडतोब आपल्याला करायचं. हे मस्त छान, हे बघा मस्त सेट झालेला आहे. तर हे बघा, या पद्धतीने मी ठेवल्यात वड्या काढून, पूर्ण करून घ्यायचं आता. हे बघा, खूप छान चिक्की झालेली आहे. हे नक्की ट्राय करा. थंडीच्या दिवसात तर खूपच लेकरांना आवडीनं खाशाल, पण पौष्टिकसुद्धा आहार आहे. नक्की ट्राय करा, लाईक करा, आवडली तर शेअर करा, कमेंट नक्की करा, सबस्क्रायबर नक्की करा मला, की माझी डिश मी तुमच्यापर्यंत पोहोचणार आणि खूप छान लागतात खायला. हे नक्की ट्राय करा.